खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. परिवर्तनाची सुरुवात विरोधकांच्या बालेकिल्ल्यातून करणार निलेश येसुगडे, महायुतीचे प्रभाग क्रमांक दहा मधून प्रचारात आघाडी. विरोधकांचा बालेकिल्ला समजला जाणारा प्रभाग क्रमांक दहा मधूनच आम्ही या निवडणुकीत परिवर्तनाची सुरुवात करणार असल्याचं मत राष्ट्रवादी महायुतीचे पॅनेल प्रमुख निलेश येसुगडे यांनी व्यक्त केले. प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार स्वाती संग्राम चव्हाण व धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी यांचे प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सुनील घोरपडे या प्रभागातील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निलेश येसुगडे पुढे म्हणाले की, मागील निवडणुकीत जे उमेदवार या प्रभागातून निवडून गेले ते पुन्हा निवडणुकीनंतर फिरकले नाहीत. हा मोठा रोष मतदारांच्या मध्ये पाहायला मिळत असून आता परिवर्तनाची नांदी याच विरोधकांच्या बालेकिल्ल्यातून होणार यात शंका नाही, असं ते शेवटी म्हणाले. वाडी वस्तीवर प्रत्येक मतदारांच्यापर्यंत पोहोचून आपली भूमिका समजावून सांगत पाठिंबा द्यावा असे आवाहन उमेदवारांच्याकडून करण्यात आलं आहे.
पलूस नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रभाग नंबर दहामधील आमचे महायुतीचे उमेदवार स्वाती संग्राम चव्हाण आणि त्याचबरोबर पुरुष उमेदवार धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी, त्याचबरोबर आमच्या नगराध्यक्षाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना काकी विठ्ठलराव येसुगडे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या वाड्या वस्त्यांवरील असलेल्या ह्या प्रभागामध्ये आज प्रचंड उत्साह लोकांमध्ये दिसून येतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद या प्रभागामध्ये आम्हाला या ठिकाणी मिळताना दिसतोय. कारण मागील निवडून दिलेल्या नगरसेवकांना अक्षरशः लोकांनी त्यानंतर निवडून गेल्यानंतर इकडं या परिसरात त्या लोकांनी आलेलेच नाहीत अशा पद्धतीने या प्रतिक्रिया या लोकांच्या अतिशय तीव्र प्रतिक्रिया लोकांच्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे की या परिवर्तनाची सुरुवात बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या प्रभाग नंबर दहामधून या ठिकाणी होईल आणि तसा प्रतिसाद लोकांकडून, नागरिकांकडून आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचा मिळतोय. आज या परिवर्तनाच्या सुरुवातीला या प्रभागातून हे दोन्ही उमेदवार पूर्ण ताकदीनं या ठिकाणी निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि धोंडराज महाराज प्रार्थना करतो, या दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारांना इथल्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं मतदान करावं आणि महाराजांनी तसा आशीर्वाद द्यावा ही विनंती. धन्यवाद.